पोटात गर्भ असलेल्या बाळाला महिलेने दिला जन्म. स्त्री रुग्णालयात सीझर, डॉक्टरांच्या टीमला यश, बाळ-बाळंतीण सुखरूप. 9 महिन्यांची गर्भवती असलेल्या 32 वर्षीय महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटात 4.5 महिन्यांचा गर्भ असल्याचे निदान काही दिवसांपूर्वी जिल्हा महिला रुग्णालयात झाले होते. या दुर्मिळ घटनेने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात होते. स्त्री रुग्णालयात 1 फेब्रुवारीला सायंकाळी डॉक्टरांनी या महिलेचे यशस्वी सीझर केले. महिलेने मुलास जन्म दिला असून बाळ आणि माता दोघांचीही प्रकृती उत्तम आहे. 5 लाखांमधून एक आढळणाऱ्या या वैद्यकीय प्रकाराला फिटस अँड फिटू असे म्हणतात. 9 महिन्यांची गर्भवती असलेली 32 वर्षीय महिला काही दिवसांपूर्वी येथील जिल्हा स्त्री रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी आली होती. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सोनोग्राफी केली असता महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटामध्ये आणखी एक अर्भक असल्याचे निदान झाले होते. बाळाच्या पोटात 4.5 महिन्यांचे अर्भक होते. निदानानंतर समुपदेश करत कुठलाही धोका नसल्याचे गर्भवतीस सांगण्यात आले होते. दरम्यान 1 फेब्रुवारीला प्रसूती वेदना सुरू झाल्याने महिलेस नातेवाईकांनी जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल केले. कर्तव्यावरील डॉक्टरांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांना कळवले. ही बाब जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या कानावर घालण्यात आली आणि वेळ न दवडता महिलेची प्रसूती येथेच करण्याचे त्यांनी ठरवले. महिलेच्या गर्भात पूर्णतः वाढ झालेल्या बाळाच्या पोटात आणखी एक गर्भ दिसत असल्याने ही केस डॉक्टरांसाठी आव्हानात्मक होती. सीझर करून महिला व अर्भक दोघांचाही जीव वाचवणे महत्त्वाचे होते आणि या कार्यात डॉक्टरांना यश आले आहे.
एक परवाच्या रात्री आपल्याकडे की आपण मागे मीडियामध्ये ज्या बाबतीत चालू होतं फेटस इन फेटू, म्हणजे एक महिला आहे, तिच्या गर्भामध्ये एक जे बाळाचा आपण म्हणतो बाळाच्या पोटामध्ये बाळ, तर फिटस इन फिटू ॲक्च्युली ते बाळाच्या पोटामध्ये बाळ आहे असं हे आपण थोडंसं चुकीचं बोललं जात आहे. ते फिटस इन फिटूचा अर्थ असा होतो की एक ही डेव्हलपमेंटल ॲनोमली आहे आणि या डेव्हलपमेंटल ॲनोमलीच्या माध्यमातून जे काही बाळाच्या पोटामध्ये एक मासाचा गोळा तयार होतोय त्याला आपण फिटस इन फिटू असा नावाचा संबोधलं जातं आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये. तर त्या महिलेची डिलिव्हरी परवाला रात्री झालेली आहे, त्याचं सिझेरियन सेक्शन करण्यात आलेलं आहे आणि जी महिला आहे, जी माता आहे, तिची प्रकृती अतिशय उत्तम आहे आणि बाळ आपण आपले जे SNC विभाग असतो त्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि वैद्यकीय अधीक्षक जे आपलं अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे त्यांच्यासोबत बोलणी करून त्या बाळाला आपण तिथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेलं आहे. बाळाची प्रकृती अतिशय उत्तम आहे. आज सकाळीच मी डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत बोललेलो आहे आणि जे पिडियाट्रिक सर्जन डॉक्टर आहेत ते त्याच्या चाचण्या करत आहेत. त्याचा आता एक CT scan केला जाणार आहे आणि जे काही त्याच्या पोटामध्ये एक मांस आहे जो आपण मांसाचा गोळा म्हणतो, तर त्याच्यावर शस्त्रक्रिया त्याच्या प्रायमरी तपासण्या झाल्यानंतर करण्यात येईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Buldhana.